ज्येष्ठ जनसेविका सीमा विश्वकर्माजी, तुम्ही वकील आहात हायकोर्टामध्ये. आज हे सगळं आपण चित्र पाहिलं, हे तुम्हाला कसं वाटतं आहे? तुम्हाला
खूप छान आहे. सामाजिक संदेश देत आहे. पाणी वाचवायचा आणि जपून ठेवायचा. आपल्याला पाणी भेटत आहे, आपण मुंबईमध्ये राहतो, पण गावी पाणी भेटत नाही आहे. शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. खूप कष्ट करून त्यांना पाणी आणत लाग लागत आहे. तर पाणी जपून ठेवा. मला खूप आवडलं.
आपल्या ज्या गृहिणी घराघरात ज्या गृहिणी आहे त्या महत्त्वाच्या असतात, त्यांच्याकडे पाण्याचं नियंत्रण असतं. पण घरामध्ये आपले जे शॉवर आहे, पाण्याचे हे आहे, त्याची जपवणूक, त्याचं काय करण्यासाठी काय करावं लागेल?
तर वॉश बेसिनमध्ये ते नल यूज करतात, तर सांभाळून यूज करायचा, पाणी जपून ठेवायचं.
ह्या होत्या आमच्या सीमाताई विश्वकर्माजी. मी आदरणीय डॉक्टर पल्लवी पल्लवी भंडारी यांच्याशी पुन्हा च आता पहिल्यांदा चर्चा करतो आहे. आपण डॉक्टर आहात. बघा, तो माणूस प्राणवायू घेऊन चाललेला आहे. तर अशा स्थितीमध्ये माणसांच्या जीवनावर प्रदूषणामध्ये काय त्याचे काय नुकसान होतं, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, ज्या अनेक गोष्टीमुळे सध्या सामाजिक विषयावरती
हा. ॲक्च्युली त्यांनी जो हा देखावा जो दाखवलेला आहे तो अगदी योग्य दाखवला. त्यांनी सांगितलं की पब्लिक जे आहेत ट्रान्सपोर्ट त्याचा तुम्ही वापर करा. का तर त्याने ट्रॅफिकही कमी राहतं आणि प्रदूषण म्हणजे तुम्ही सेपरेट गाड्या स्वतःच्या काढल्या तर प्रदूषण पण जास्त राहतं.
ब
आणि हे जे आत्ता जे जे पब्लिकचे ट्रान्सपोर्ट आहेत ते सगळे इलेक्ट्रिकवर चालणार आहे, की त्याने मग जे आहे वायू प्रदूषण होत नाही. कारण आता ऑक्सिजनची कमतरता एवढी भासणार आहे, म्हणजे तुम्ही द दिल्लीचं जे बघताय ते आता हळूहळू मुंबईकडे सरकत चाललेलं आहे, की जेणेकरून ऑक्सिजन लेवल कमी होत आहेत, लोकांना फुफ्फुसांचे आजार वगैरे व्हायला लागलेले आहेत.
ही धोक्याची सूचना आहे.
आणि फुफ्फुसाचा आजार जो आहे ना तो इनक्युरेबल आहे, की एकदा तुमचे फुफ्फुस डॅमेज झाले की ते इनक्युअर परत तुम्ही हे करू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्याचा तुम्ही आत्तापासून जर विचार केला व्यवस्थित तर तुम्ही ते पुढे जाऊन तुमची जी पुढी पिढी आहे पुढची ती सगळी तुम्ही व्यवस्थित मॅनेज करू शकाल. नाहीतर खूप म्हणजे इतकं भयानक होणार आहे ना वातावरण, जे आत्ता दिल्लीमध्ये आहे त्याची परिस्थिती आता मुंबईमध्ये स्टार्ट झालेली आहे.
आमच्या दहिसरच्या लोकप्रिय डॉक्टर पल्लवी भंडारी यांनी म्हणजे पर्यावरण आणि हा सगळं पाहत असताना दिल्लीवरचे जे घा घातक पर्यावरण मुंबईत येऊ नये, लोकांना सावध केलं आहे. फुफ्फुसाचे आजार,
पुढे जाऊन नाहीतर आपल्याला ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन फिरण्याची वेळ येणार आहे.
ही धोक्याची सूचना दिली आहे.
एवढंच आहे, धोक्याची सूचना आहे.
चला आता बघूया यावरती इथे.
खुर्चीला खुर्चीला.
अरे थांबा, स्टार्ट करताना सांगा जरा.
हो हो, थांबा जरा.
फक्त माझी गाडी समोर उभी आहे.
काही हरकत नाही, टेन्शन नका घेऊ.
स्टार्ट करणार.
इकडे खुर्ची जा इकडे. अंधार झालेला आहे. असा ठीक शो
सांभाळून सांभाळून.
चालू देतो.
बसा बसा.
प्रत्यक्ष चलचित्राचा शो पाहायला मिळतोय गो गोकुळ नगरीमध्ये.
थोडंच पुढे घ्या.
खेडेगाव दाखवलं आहे, शहर दाखवलं आहे, बी एस टी बस दाखवली आहे. आता प्रत्यक्ष
दरवाजा बंद करू.
हा एक चित्रपट जे वास्तव प्रत्येक जे वास्तव वास्तव्य हे आपल्यासमोर आहे. आता या अंधारातून उजेडात जातं.
गणेश भक्तांनो, गोकुळनगर सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ रावळपाडा दहिसर पूर्वतर्फे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
नंतर फोटो काढा, देतो तुम्हाला काढा.
गणेश भक्तांनो, हजारो लाखो वर्ष अवकाशात घडलेल्या अनेक नैसर्गिक घटनांमधून आकाशगंगेत पृथ्वी नावाच्या एका अद्वितीय ग्रहाचा जन्म झाला. पृथ्वी, तिचा पृष्ठभाग, तिच्या भोवतालचं वातावरण या साऱ्यांचा विकास होत होत एक दिवस या पृथ्वी तलावर माणूस नावाच्या एका विकसित जीवाची निर्मिती झाली. महासागर, जमीन, पर्वत, हवामान, नद्या, डोंगर, जंगल, दिवस रात्र या साऱ्या घटकांनी मिळून पृथ्वीवर एक नयनरम्य सजीव सृष्टी निर्माण झाली. पृथ्वीवरील या सजीव सृष्टीतील सर्वात अमूल्य घटक म्हणजे पाणी, अर्थात तुमचं आमचं जीवन.
पाण्याशिवाय पृथ्वीवरील सजीव सृष्टीची आपण नुसती कल्पनाही करू शकत नाही. आजही पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्के जमीन. परंतु या एकाहत्तर टक्के पाण्यापैकी सत्त्याण्णव टक्के पाणी हे समुद्रातलं खारं पाणी आहे आणि उरलेलं केवळ तीन टक्के पाणी हे गोडं पाणी म्हणजेच पिण्यायोग्य आणि वापरण्यायोग्य पाणी आहे. शेतीसाठी, उद्योगधंद्यांसाठी व दैनंदिन जीवनातील अनेक कामांसाठी पाणी ही आपली मूलभूत गरज आहे. म्हणून तर भातसा, वैतरणा, तानसा, विहार, तुळशी असे अनेक जलसाठे धरणे बांधून माणसाने निर्माण केले आणि आपली पाण्याची गरज पूर्ण केली. परंतु नागरिकांनो, वाढते शहरीकरण, शेतीवरील वाढता भार आणि दैनंदिन जीवनात होणारा पाण्याचा अपव्यय या सर्व कारणांमुळे आज जलप्रदूषण आणि पाणी टंचाई अशा भीषण समस्यांना आपल्या सर्वांना सामोरं जावं लागत आहे. वैयक्तिक स्वच्छता, कपडे, घर, गाडी स्वच्छता आणि इतर अनेक सामाजिक उपक्रमातही आज आपण प्रचंड पाणी अक्षरशः वाया घालवत आहोत. नदी, तलाव, विहिरी, समुद्र यांच्यात प्रदूषित घटक सोडल्याने हे पाणी जलजीव आणि जलवनस्पतींना घातक आहे. खरंच या समस्येवर आपण माणूस म्हणून कधीतरी विचार करणार आहोत का? स्वतःला थोडं तरी बदलणार आहोत का? पाण्याच्या या ज्वलंत प्रश्नाबरोबरच आज आपल्या देशाला सर्वाधिक भेडसावणारी समस्या म्हणजे इंधनाचा अतिवापर आणि परिणामी होणारे भयावह वायू प्रदूषण. दुचाकी, तीन चाकी, चार चाकी अशी वैयक्तिक वाहने वापरण्यासाठी आपण इंधनाचा प्रचंड वापर करत आहोत आणि आजूबाजूची शुद्ध हवा प्रदूषित करत आहोत. कार्बन मोनॉक्साईड अशा विषारी घटकांमुळे माणसाला विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे. भारतात जर पुढेही अशीच परिस्थिती राहिली तर एक दिवस प्रत्येक नागरिकाला पाठीवर ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन जगावं लागेल. विचार करा नागरिकांनो, किती भयावह असेल असा काळ.
गणेश भक्तांनो, हवा आणि पाणी हे आपल्या अनमोल पृथ्वीचे आणि आपल्या अमूल्य आयुष्याचे दोन महत्त्वाचे घटक आहेत. उद्याचा समर्थ भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर नव्या पिढीला शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा देण्याचा संकल्प आपल्याला आजच करावा लागेल. म्हणूनच पाण्याचा काळजीपूर्वक वापर, प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया, जलयुक्त शिवार योजना, पाणी अडवा पाणी जिरवा आणि ठिबक सिंचन यांसारखे उपाय करून व पाण्याची बचत करून गावोगावी असलेला दुष्काळ आपल्याला संपवावा लागेल. नव्या पिढीला पाण्याचं अमूल्य महत्त्व पटवून द्यावं लागेल. इंधन बचत आणि वायू प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या वैयक्तिक वाहनांचा मर्यादित वापर करावा लागेल. सार्वजनिक वाहनांचा मुबलक वापर, इलेक्ट्रिक वाहनांची मुबलकता, सौर ऊर्जेसारख्या प्रदूषणमुक्त विजेच्या वापरात प्रचंड वाढ अशा अनेक उपायांचा अवलंब करता येईल. गणेश भक्तांनो, गणरायाने आपलं जीवन अतिशय सुंदर करण्यासाठी आपल्याला दिलेली ही सुंदर पृथ्वी आणि या पृथ्वीवरचा आपला सुजलाम सुफलाम देश वाचवण्याची जबाबदारी आपलीच आहे ना? चला चला तर करूया आज एक नवा संकल्प, पाणी आणि इंधन जपून वापरण्याचा, प्रदूषणापासून पृथ्वीला मुक्त करण्याचा, आपला भारत देश अधिकाधिक सुदृढ करण्याचा आणि नव्या भारतीय पिढीला एक सुंदर प्रदूषण मुक्त जीवन बहाल करण्याचा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. दुरिताचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
पाण्याची मूर्ती आहे.
चला यायचं.
चला, खूप छान.
सर, ही संकल्पना इतकी सुंदर झालेली आहे. इथे एक मिनटं उभी राहा. म्हणजे आज हे पाहताना आम्ही सगळे भारावून गेलो आणि खरं नागरिकांना ना ही गरज आहे आजच्या काळातली. आणि आज आपण हे सगळं जे खरंच आपलं गोकुळनगर सार्वजनिक म्हटलं वर्षानुवर्ष नंबर पहिले येतं मुंबई शहरातून, म्हणजे पश्चिम उपनगरामध्ये खरं पाहण्याचं ठिकाण हेच आहे की आज हा मान मंत्र आम्ही मंत्रमुग्ध आलो. सर, आपलं नाव काय आणि आम्हाला माहिती द्याल का?
मी गोकुळनगर गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष श्री चंद्रकांत वायकर.
चंद्रकांत वायकर साहेब, ह्या सगळ्या सुंदर कल्पना म्हणजे ह्या कल्पना आपल्याला दैनंदिन जीवनात खूप गरजेचं आहे. आता सोसायट्यांमध्ये या रस्त्यावरती या गाड्या धुता बघा, याच्यावर महानगरपालिका काही बंधनं किंवा काही हे करतं का? कारण आता पाहिलं आपल्या दहिसरमध्ये, बोरिवलीमध्ये
हेच आम्ही लोकांना हे जे हे केलेलं आहे, सजावट जी केली ते लोकांनी करून घेतलं पाहिजे, सम लोकांना समज समजलं पाहिजे की आपण पाण्याचा दुरुपयोग, आज पिण्याचं पाणी किती आहे त्याचा दुरुपयोग करू नका त्याचा. आणि इंधनाचं पण तसंच आम्ही हे केलेलं आहे. दरवर्षी हे मंडळ गोकुळ म्हणजे सामाजिक कार्य, सामाजिक सम लोकांना समजून सांगायचं सामाजिक डेकोरेशन सा करत असतो आम्ही दरवर्षी.
आता इथे जे आपण उभं केलं बघा, हा रोड आहे, त्या माणसाच्या हातात काय पाण्याचं काय आहे?
ते थेंब दाखवला आहे तो, पाणी एक थेंब असा आहे तो दाखवला आहे.
आज पाण्याचा थेंब बघा, म्हणजे कितकं सुंदर आहे बघा.
त्या ह्याला पण बघा नळाचा थेंब दाखवला आहे.
हो,
त्या गणपतीच्या अगोदर मग त्यामध्ये थेंबच होता पाण्याचा,
आणि हा प्राणवायू घेण्यात जाणार. आता आमच्या आमच्या डॉक्टर पल्लवी भंडारी यांनी म्हटलं की उद्या माणसाला दिल्लीत दिल्ली दिल्लीची मुंबई प्रदूषण झाल्यानंतर प्रत्येकाला प्राणवायू घेऊन जावं लागेल.
हा प्रदूषणाचा,
म्हणजे
म्हणून आम्ही तो माणसाला एक ऑक्सिजनचं एक हे टाकलं.
म्हणजे वाईकर साहेब, तुम्ही खूप इतक्या सुंदर सूचना.
दरवर्षीच आहे जवळजवळ आम्ही जवळ हे चव्वेचाळीस वर्ष आहे, जवळजवळ तीस एक वर्ष झाली मंडळ ते कार्य करतं.
आणि आम्हाला प्रसार माध्यम प्रसार माध्यमाचे साहेब, वायरकर साहेब, प्रसार माध्यमातले आम्ही माणसं असल्यामुळे गोकुळनगर हे सगळे जनमनात कायम ठसा उमटलेलं आहे.
एक सोसायटीचं कार्यालय आमचं छोटंसं आणि त्याच्यामध्ये आम्ही मांडतो सगळं. हो,
पण आता हे चित्र पाहिल्यानंतर हे आपल्या प्रत्येक माणसाला की मंत्रमुग्ध करणार आहे.
धन्यवाद. नुसतं म्हणजे गणपती आणून ठेवणं, पूजा करणं, त्यापेक्षा लोकांना आता इथे संध्याकाळी सब गर्दी असते इथे, मग मी ए सी पण लावलं त्यांच्यासाठी, म्हणजे असं सगळं नियोजन केलेलं आहे.
लाईन असते, लाईन.
आणि इव्हन तो महानगरपालिका इथे आपला सिलेंडर आहे राजा, तो बाहेर ठेवले का दोन्ही पण.
वायरकर साहेब, आई शोची आयडिया कोण आहे? शो आज आता समजा संहिता संहिता लेखन सही संहिता लेखन शिंदे, पण जे म्हटलं जो निवेदक आहे त्याने जो इतकं सुंदर त्यांनी निवेदन केलं आहे, म्हणजे त्यांचं त्यांचं नाव काय निव आणि बोलणारे
हे मंडळाचंच आहे, संकल्पना मंडळाची आहे. फक्त संहिता आमचे मित्र आहे, तो मित्र आहे संजय शिंदे म्हणून. हो, सुंदर नियोजन ते दरवर्षी लिहितात. ते संजय शिंदे म्हणून आहेत, ते लेखक म्हणजे हे आहेत, शाळेमध्ये शिक्षक आहेत.
आणि आवाज आवाज जो आता वा खूप चांगला.
आवाज त्यांचाच आहे तो पण, आवाज पण त्यांचाच आहे. सगळे मित्रच आपले. आणि हे जे डेकोरेशन आहे साहेब, बाहेर एकही रुपये देत नाही आहे, इथले का नाही नाही एकही एक रुपये देत नाही.
आपलं मंडळ किती वर्ष सर, मंडळ किती वर्ष काम करतं आपलं?
इव्हन तो जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष चालू आहे आमचं.
चव्वेचाळीस. आणि सामाजिक शैक्षणिक तीस.
सामाजिक जवळजवळ तीस एक वर्ष, आम्हाला जवळ पंचवीस तीस वर्षाच्या आसपास झालं. मागे आम्ही अतिरिक्त कारवाईचं म्हणजे वर्ल्ड सेंटर बनवलं होतं, ते बघण्यासारखं की अल्फा टी व्हीने आम्हाला ते निवडलं, ऐंशी मंडळामधून सेकंड नंबर.
हो
एवढं ते दाखवण्याची पद्धत वेगळी आमची ती वेगळी असते. ती बिल्डिंग प्रत्येक शोला वरती यायची, शोला खाली जायची. आणि असं नाही की ते विमानावरून वगैरे सगळं दाखवलं. मागच्या वेळेला महानगरपालिकेतून मुंबईतून मी म्हणजे मोठेपणा नाही करत की सेकंड प्राईज मिळालेलं आहे महानगर मुंबईमधून.
बरोबर. मा पाहिलं आम्ही पाहिलं, बोर्ड पाहिलं.
आहे तिकडे, आहे तिकडे. तर त्यावेळेला पण आणि पाणी आणि ह्याचं सगळं पर्यावरणाचं दाखवलं होतं त्यावेळेला.
मग बृहमुंबईतून महानगरपालिकेतून सेकंड पारितोषिक मिळालं आहे.
काल येऊन गेले, परीक्षा घेऊन गेले ते. आणि उत्तेजना दोन आहे.
म्हणजे
आणि गेल्या दोन वर्षापूर्वी लोकसत्तेचं जैसर ते जोगेश्वरी प्रथम आहे.
गिरीश कुबेरांचं आता मी पत्र सहीचं प्रमाणपत्र पाहिलं.
आणि आणि दहिसर पोलीस स्टेशनच्याच मार्फत आम्हाला जवळजवळ नऊ ते दहा पारितोषिक प्रथम आहेत.
वा.
की आमची म्हणजे सजावटच नाही, आमची जी विसर्जन मिरवणूक आहे ना ती ही पारंपरिक पद्धतीने जाते.
नाही हो, ती कशी असते ती ती एक उत्सुक.
ते एक टाळ मृदुंगावरती हरिनाम करत जाते, त्यामध्ये गुलाल नाही, फटाकडे नाही.
अरे वारकरी.
दहिसर पोलीस स्टेशनचे परीक्षक आमचे तिकडे उभे असतात, चंगूमंगू वडापाव किंवा असं सभेच्या अलीकडे उभे असतात, ते बघत असतात की गोकुळनगर कधी येतं.
हो.
आणि आम्हाला ते निवडा जवळजवळ फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड आठ नऊ पारितोषिक दहिसर पोलीस स्टेशनचे आहेत. की ही जी मिरवणूक जाते ती शिस्तबद्ध जाते. महिला जवळजवळ नऊवारी साड्या येऊन त्या छोट्या छोट्या मुली पण नऊवारी साड्या त्यांच्या हातात झेंडे असतात. आणि जेंट्स लोक म्हणजे मंडळ आमचं छोटंच आहे पण जेंट्स लोक स्वतःच्या पैशांनी सदरा कुर्ता घालतात. फक्त आम्ही फेटे आणून देतो मंडळ, त्या फेट्याचे पैसेही देखील ते लोक देतात रहिवासी. त्यांना माहिती आपलं छोटं मंडळ आहे, एवढ्या सोसायटीच्या मर्यादित
आपल्या गोकुळनगर किती घरांचं बाबा?
दोनशे घरांचं आहे, दोनशे घरांचं म्हणजे एक तीस चाळीस आमची दुकान आहेत.
दोनशे घरांचा दोनशे घराचं मंडळ म्हणजे आज बघा किमान अडीचशे धरले तरी आपण हे मंडळ आज माझ्या दृष्टीने महाराष्ट्रात चमकतं. मी खरं तुमचं मनापासून अभिनंदन करतो वायरकर साहेब आणि खूप धन्यवाद.
ट्रॉफ्या जवळ पंचवीस तीस ट्रॉफ्या आमच्याकडे आहेत. सा सामाजिक कार्य आणि ह्याचं हे करतो आम्ही प्रत्येक शो प्रत्येक वर्षी आम्ही काही ना काही दे देखाव्यामार्फत लोकांना संबोधित करतो.
एक छोटी जाता जाता विनंती अशी विनंती अशी आजूबाजूच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना त्या त्यांना तुम्ही
या आणि तांबे शाळेतली मुलं येतात, सेंट थॉमसची टाकी मागे आम्ही जेव्हा जे डेकोरेशन आपण बोलवतो त्यांना आम्ही सांगतो की मुलं पाठवा.
त्या विद्यार्थ्यांना दाखवल्यानंतर विद्यार्थी घरी नेऊन आपल्या पालकांना सांगू शकतो. मनपूर्वक शुभेच्छा साहेब.
धन्यवाद.